नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण खव्याची बासुंदी बनवणार आहे आणि आज आपण गणपती बाप्पांसाठी खव्याच्या बासुंदीचा नैवेद्य बनवलेला आहे आणि त्याची आज आपण रेसिपी बनवतोय. आपण दररोज गणपती बाप्पांच्यासाठी काहीतरी नैवेद्याची दररोज आपण ही रेसिपीसुद्धा बनवतो आहे आणि आज आपण खूपच छान अशी बासुंदीची रेसिपी बनवणार आहे. अशा प्रकारे आपण स्वादिष्ट अशी रेसिपी बनवणार आहे आणि आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. यासाठी अर्धा लिटर असं दूध मी यामध्ये घेतलेलं आहे आणि तुम्हाला जितकं बनवायचं असेल, जितक्या लोकांसाठी बनवायचे असेल तितके तुम्ही दूध गरम करायला ठेवायचं आहे. आणि हे दुधाला बघू शकता तुम्ही किती छान अशी साय आलेली आहे, म्हणजे हे आपलं दूध उकळतं आहे तोपर्यंत मी इकडे खवा घेतला आहे, अर्ध्या वाटी खवा घेतलेला आहे. आणि आपण आता हा खवा जो आहे असा गरम दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. आपण त्या दुधामध्ये टाकलं तर त्याला जास्त वेळ लागेल मिक्स करण्यासाठी, त्यासाठी आपण साईडला घेऊन खवा असा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहे. खवा जो आहे तो असा मी एक वाटी घेतलेला आहे. असा आपण हा सर्व दुधामध्ये असा मिक्स करून घेणार आहे आणि यामुळे आपण जी बासुंदी बनवणार आहे तिला खूपच छान अशी टेस्ट येणार आहे. अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलं आहे आणि आपलं दूधसुद्धा बघू शकता तुम्ही, आपलं दूधसुद्धा अर्धं झालेलं आहे. छान असं घट्टसर आपण हे दूध होऊन द्यायचं आहे. अशा प्रकारे दूध आपण छान असं आटून घ्यायचं आहे आणि सारखं दुधावर लक्ष ठेवायचं आहे, हलवत राहायचं आहे आणि फ्लॅट असंच भांडं घ्यायचं आहे, म्हणजे लवकर दूध जे आहे ते आळलं जातं, म्हणजे आटलं जातं. आणि आता आपण जे खवा जे मिक्स केलेला होता ते दूध मी लगेचच यामध्ये टाकून घेतले आणि यामुळे सुद्धा आपल्या बासुंदीला दाटसरपणा येईल. आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही की आपण जो खवा टाकलेला आहे तो संपूर्ण असा या विरघळलेला आहे. साईडला गरम करण्याची आवश्यकता पडत नाही, यासाठी आपण दुधामध्ये सुद्धा तो मिक्स करून घेतला तरी तो लगेचच मिक्स होतो. अशा प्रकारे आपलं हे दूध जे आहे अशा प्रकारे एवढं असं आटलं गेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण हे दूध जे आहे ते असं छान असं आटून घ्यायचं आहे आणि ते सारखं आटवत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, नाहीतर मग ते खाली लागण्याची शक्यता असते. आता आपलं दूध संपूर्ण असं तयार झालं आहे. मग आता आपण यामध्ये काजू आणि बदामचे काप केलेले आहेत, एकदम पातळसर अशी मी काप केलेली आहे आणि ती यामध्ये टाकणार आहे. मी मशीनमध्ये अशी पातळसर अशी काप केलेली आहे, ती यामध्ये आपण अशी टाकून घ्यायची आहेत. खूप छान अशी ही बासुंदी आपली आज तयार होणार आहे आणि वाससुद्धा दुधाचा असा खूप छान असा येतोय.
बघू शकता. आणि अशा प्रकारे आपली ही बासुंदी जी आहे ती तयारच झाली आहे. आता यामध्ये फक्त आपले केशर जे आहे ते राहिलेले टाकायचं आणि आता आपण यामध्ये केशरच्या 8 ते 10 काड्या आपण केशरच्या यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून केशरची सुद्धा चव याला लागेल आणि आपल्या दुधाला सुद्धा कलर केशरचा छान येईल. आणि केशर दूध म्हटलं की त्याची चव खूपच छान येते. यासाठी आपण अशा आता या बासुंदीसाठी आपण असे केशरच्या 8 ते 10 काड्या मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण अशी ही आज बासुंदीची रेसिपी गणपती बाप्पांसाठी बनवलेली आहे. आणि बासुंदी जी आहे ती थंड झाल्यानंतर खायलासुद्धा खूपच छान लागते. आता यानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहे. 1 ते 1.5 चमचे मी यामध्ये साखर घालणार आहे. जास्त साखरेचा वापर करणार नाही आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही यामध्ये जास्त साखरेचा वापर करू शकता. अशा प्रकारे मी 1 ते 1.5 चमचा यामध्ये साखर घातली आहे आणि साखर आता आपली यामध्ये संपूर्ण अशी आपण विरघळूपर्यंत आपण हे दूध थोडंसं हलवत राहणार आहे. आणि आपण दूध हे जे आहे हे हलवतच राहायचं आहे आणि फुल गॅस करून नाही करायचं आहे, कमी गॅसवरच आपण हे दूध गरम करायचं आहे. आपली स्टीलची कढई असल्यामुळं तिथं टाकण्याची शक्यता असते, म्हणून कमी गॅसवरच मी हे दूध जे आहे हे आटून घेतलं आहे अशा प्रकारे. आणि आता यानंतर शेवटनं आपण यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. अशा प्रकारे आपल्या दुधालाही उकळी आलेली आहे आणि आपली साखर जी आहे ती सुद्धा दुधामध्ये विरघळलेली आहे आणि आपली ही बासुंदीची रेसिपी सर्व अशी तयार झाली आहे आणि झटपटसुद्धा तयार झाली आहे आणि एकदम सोपी आणि इझी रेसिपी आज आपण बनवलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही की याची कन्सिस्टन्सी मी कशी ठेवली आहे. आणि ही जी बासुंदी आहे ही गरम आहे, त्यामुळं थोडीशी पातळसर वाटते, पण ती नंतर थंड झाल्यानंतर एकदम घट्टसर होते. अशा प्रकारे आपण आज ही बासुंदीची रेसिपी बनवली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आणि अशी वाटीमध्ये काढल्यानंतर मी याचा थोडं डेकोरेशन म्हणून आपण यामध्ये काजू आणि बदामाची थोडीशी काप जी आहे ती टाकून घेतली आहे. अशा प्रकारे आज आपण ही बासुंदीची रेसिपी बनवली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.